आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. वांगणीतील प्राथमिक आरोग्य केंद्राला गळती लागली. रुग्णालय प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आरोग्य केंद्राची दुरावस्था झाली असून रुग्णांचे हाल होत आहेत. याविरोधात मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. रुग्णालय प्रशासनानं वेळीच सुधारणा न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा मनसैनिकानं दिलाय. रुग्णालय प्रशासनानं वेळीच सुधारणा न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेनं दिलाय. वांगणी तसंच आसपासच्या दहा ते पंधरा गावांमधील रुग्णांसाठी वांगणी पश्चिमेकडे एकमेव प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. मात्र या आरोग्य केंद्राच्या छताला गळती लागली असून रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. रुग्णालयाच्या इमारतीचं छत झिरपत असल्यानं रुग्णांवर उपचार करण्यासाठी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना देखील तारेवरची कसरत करावी लागते. सततच्या पावसाने रुग्णालयात सर्वत्र ओलावा पसरलाय. रुग्णालयातील विद्युत उपकरणं देखील नादुरुस्त होत आहे. महत्त्वाचं म्हणजे याच ठिकाणी गरोदर मातांची प्रसूती देखील होते. मोठ्या प्रमाणात या भागातील रुग्ण, गरोदर माता या रुग्णालयावर अवलंबून आहेत. मात्र सध्या या रुग्णालयात सर्वत्र पावसाचं पाणी झिरपत असल्यानं रुग्णालयातील कर्मचारी तसंच उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांच्या त्रासात भर पडली. चोवीस तास सेवा देणाऱ्या या आरोग्य केंद्रात रात्रीच्या वेळी सुरक्षा रक्षक नसल्यानं इथली सुरक्षा देखील वाऱ्यावर आहे. पंधरा दिवसात या समस्या न सोडवल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेनं दिलाय.
आज दुपारी मी एक पेशंटसोबत आलो होतो, अनावधानाने. तेव्हा मला ही गोष्ट समजून आली की इथला जो डिलिव्हरी वॉर्ड आहे तेथे पण छत पूर्ण गलत आहे. त्याच्या बाजूला चार बेड आहेत, जे डिलिव्हरी लेडीज झालेल्या त्यांना ठेवण्यासाठी, म्हणजे ऑब्झर्वेशनमध्ये असतात त्या कालावधीत, ते पण गलत आहे. शिवाय पूर्ण हॉस्पिटलची पाहणी केली तर मागचा जो एरिया आहे तो पन्नास टक्के ते चाळीस टक्के पूर्ण गलती लागलेली आहे, परंतु याच्यावर कोणतीही शासनाकडून कारवाई होत नाही. त्याविषयी आपण आरोग्य अधिकारी अंबरनाथ तालुक्याच्या ज्या मोहिते मॅडम आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलणं केलं तर त्यांच्यापर्यंत माहितीच पोचली नाही असं त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यांना मी स्पष्ट सांगितलं की तुम्हाला मी पत्रव्यवहार करून फोटोसुद्धा पोचवतो, मला याच्यावर तात्काळ कारवाई पाहिजे. एवढी अत्यावश्यक सेवा देणारं रुग्णालय आहे आणि गोरगरीब इथे येतच असतात, इथे ह्या सुविधा दिल्या पाहिजेत. जर हे छत गलतंय तर डिलिव्हरी पेशंट इथे येणार का? त्यांना गरज असून पण नाही इलाजाने ते प्रायव्हेटकडेच वळणार ना. मग हा शासनाचंच धोरण आहे का हे प्रायव्हेट हॉस्पिटलकडे वळवण्याचा? याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे. आठ ते दहा दिवसामध्ये याच्यावर जर उपाययोजना झाल्या नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथे ठिय्या आंदोलन मांडेल.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.